ओके. झालं का?
मंचावरील सर्व मान्यवर, महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा पुणे अंतर्गत वर्ग 5 ते 9 साठी आपण हिंदी परीक्षा दरवर्षी घेत असतो. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना, म्हणजे उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट मिळत असतं, परंतु यावर्षी संबंधित शिक्षक आणि आमचे मार्गदर्शक, ज्यांचे नेहमी आम्हाला मार्गदर्शन मिळतं, सतत आम्हाला मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना पुढे नेण्यासाठी सरांचं आम्हाला मार्गदर्शन व प्रेरणा मिळत असती, असे आमच्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य माननीय श्री सतीश श्रीकृष्ण गवले सर यांना देखील हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे. मी सर्व मान्यवरांना, मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती करते की आमचे प्राचार्य सतीश गवले सर यांना हे प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ प्रदान करावे.
इथे.
की वर्ग 5च्या प्रमुख खोत मॅडम यांना प्रमाणपत्र प्रदान करावे. यानंतर विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य गवले सर यांना विनंती करते की त्यांनी वर्ग 6च्या प्रमुख व वर्ग 5 ते 7च्या प्रमुख गालपाडे मॅडम यांना प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ प्रदान करावे.
ओके.
यानंतर प्रमुख उपस्थितीमध्ये आदरणीय सुधीर भाऊ लंके यांना मी अशी विनंती करते की त्यांनी वर्ग 7च्या प्रमुख फितवे मॅडम यांना प्रमाणपत्र प्रदान करावे.
यानंतर आदरणीय दंडे सर यांना मी विनंती करते की त्यांनी वर्ग 8वीच्या प्रमुख व्यास मॅडम यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करावे.
यानंतर आदर्श विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय गवले सर यांना मी विनंती करते की त्यांनी नववीच्या प्रमुख, हिंदी परीक्षेच्या प्रमुख कंगले मॅडम यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करावे.
बघा इकडे. इकडे इकडे. ओके.
स्कॉलरशिपमध्ये जे विद्यार्थी पात्र ठरले, ज्यांचा सत्कार झालेला आहे, ते स्टेजवर येतील. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुधीरजी लंके आजच्या अध्यक्षीय भाषणावरून आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
केवळ 2 मिनिटं मी तुमच्याशी बोलणार आहे. आतापर्यंत आपण सगळ्यांचे सत्कार बघितले, आता आपल्या सगळ्यांचा सत्कार व्हावा असा एक कार्यक्रम या ठिकाणी घेणार आहे, त्यामुळे आपण लक्ष द्या. आजच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित या महाविद्यालयाचे प्राचार्य सतीशजी गवले सर, उपस्थित दोन्ही पर्यवेक्षक द्वय, या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित असलेले मान्यवर, उपस्थित अध्यापक आणि अध्यापिका आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण या ठिकाणी बघितलं की आज स्वर्गीय नानासाहेब लंके पुरस्काराने आपल्या शाळेचे पर्यवेक्षक श्री दंडे सर यांना सन्मानित करण्यात आलं आहे. अनेक विद्यार्थ्यांना पुरस्कार मिळतात, पण या विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या शिक्षकांचा देखील सन्मान झाला पाहिजे या भावनेतून 2023 पासून आपण या पुरस्काराला सुरुवात केली आहे. सर्वप्रथम पहिला पुरस्कार आपल्या शाळेच्या शिक्षिका सुवर्णा मॅडम, सुवर्णा पावडे यांना मिळाला होता. द्वितीय पुरस्कार श्री परसने सर, दिलीप परसने यांना मिळाला होता आणि आजचा पुरस्कार दंडे सरांना मिळाला आहे. यासोबतच अनेक विद्यार्थ्यांना देखील पुरस्कार मिळाले. मी या सर्वांचं एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. आता आपल्याला सगळ्यांना सुट्ट्या लागणार आहेत, बरोबर आहे? सुट्टीमध्ये आपण काय करणार? मी एक उपक्रम तुम्हाला या ठिकाणी सांगतो. मी स्वतः 1970 सालापासून पोस्टाची तिकीटं जमा केलेली आहेत आणि माझ्याजवळ 4000च्या वर तिकीटं आहेत. 1970 सालापासून पोस्टाची जी तिकीटं आली वेगवेगळी, ती जमा केली आहेत आणि त्यामध्ये 148 वेगवेगळ्या देशांची देखील तिकीटं आहेत. या तिकिटांमधली दरवर्षी 50 तिकीटं मी आपल्याला देणार आहे.
या उन्हाळ्याच्या सुट्टीत जो विद्यार्थी पोस्टाच्या तिकिटांचा संग्रह करेल, चांगल्या वहीमध्ये किंवा रजिस्टरमध्ये चिटकवेल आणि शाळा सुरू झाल्यानंतर एखाद्या कार्यक्रमामध्ये आपले शिक्षक मला तो दाखवतील, तेव्हा त्या विद्यार्थ्यांपैकी एका विद्यार्थ्याला 50 विविध देशांची तिकीटं मी देईल. आपण या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपला वेळ घालवताना क्रांतिकारकांची चरित्र जमा करावी, लेखक लेखिकांचा परिचय जमा करावा, वेगवेगळ्या ज्या साहित्यकृती आहेत त्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला करता येतील, सुविचारांचा संग्रह करावा, म्हणींचा संग्रह करावा. अशा पद्धतीने आपल्या पूर्वी आपल्या शाळेमध्ये चिकट वही हा एक प्रयोग होत होता, तो आता होतो की मला माहीत नाही.
होतो सर.
तसा उपक्रम आपण उन्हाळ्यामध्ये करावा. बाहेर ऊन खूप आहे, आपल्याला सरांनी सांगितलं की उन्हामध्ये जाऊ नका. उन्हामध्ये न जाता आपल्याला घरच्या घरी हे सगळे उपक्रम करता येतील. केवळ मोबाईल आणि टीव्ही याच्या नादी न लागता आपण विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त ज्ञान कसं मिळेल आणि त्यातून आपण आपला विकास कसा करून घेऊ यासाठी प्रयत्न करायचा आहे. आज आपल्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी सर्वाधिक पुरस्कार जर कोणाला मिळाले असतील, कोणाला मिळाले? मुलींना. मुलांची संख्या इतकी असून देखील सगळे पुरस्कार मुलींना मिळाले. सर्वाधिक गुण मुलींना होते. याचं कारण असं आहे की मुलं अभ्यासाकडे लक्ष देत नाहीत. आपण या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जास्तीत जास्त आपल्या अभ्यासावरती, अभ्यासाव्यतिरिक्त ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्यावर लक्ष केंद्रित करावं आणि पुढच्या वर्षी चांगले गुण मिळवून आपल्याला देखील पुरस्कार कसा मिळेल यासाठी प्रयत्न करावा. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो, महाराष्ट्र दिनाच्या आपल्याला शुभेच्छा देतो. शाळेने या ठिकाणी बोलवून माझा जो सन्मान केला, आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद दिलं, त्याबद्दल त्यांच्या प्रती देखील आभार व्यक्त करतो आणि माझं अध्यक्षीय मनोगत संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद.
या ठिकाणी ज्या दात्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा आभार प्रदर्शन यासाठी शेटे सर यांना या ठिकाणी मंचावर आमंत्रित करतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुधीरजी लंके, आपल्या विद्यालयाचे प्राचार्य, पर्यवेक्षक, उपस्थित पालक आणि विद्यार्थी मित्र, हा शेवटचा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व आमच्या पारितोषिक सुद्धा ज्यांनी प्रदान आपल्याला केलेलं आहे असे माननीय सुधीरजी लंके या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आमच्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय सतीशजी गवले सर, तसेच पर्यवेक्षक श्री दंडे सर आणि उपस्थित सर्व शिक्षक यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाला जी संगीत चमूने साथ दिली आणि घोष विभागाने या कार्यक्रमात रंगत आणली, त्याबद्दल सुद्धा त्यांचे मी स्वागत करतो, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळालेलं आहे, अशा सर्व बक्षीस प्राप्त पारितोषिक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. तसेच 1 मे हा कामगार दिन आहे, तसेच महाराष्ट्र दिन सुद्धा आहे आणि त्यासोबतच निकालाचा सुद्धा दिवस आहे. आपण वर्षभर जे कामकाज करत आहोत, शैक्षणिक कार्य करत आहोत, त्याच्या निकालाचा हा दिवस आणि त्याच्याकरता निकालाकरता उत्सुक असणारे आपण सर्व सर्व विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही जो कार्यक्रम या ठिकाणी शांततेत पार पाडला त्याबद्दल आपली आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आभार प्रदर्शन संपलं आणि अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम सुद्धा संपला असे जाहीर करतो. जे पालक.